काँग्रेस पक्षातर्फे आम्ही आज शिर्डी नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची होत आहे, यामध्ये सहभागी होण्यासाठी काँग्रेस पक्षातर्फे अधिकृतपणे ए बी फॉर्म लावून आम्ही काही जागांसाठी या ठिकाणी अर्ज सादर करत आहोत. त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देखील आम्ही या ठिकाणी अतिशय सक्षम, सुशिक्षित, राजकीय पार्श्वभूमी असलेला आणि सगळ्या समाजातील सगळ्या घटकांना बरोबर घेऊन जाणारा या ठिकाणी आम्ही दिलेला आहे. तुम्ही निवडणुकीची आचारसंहिता लागल्यापासून जर या, या ठिकाणचं चित्र शिर्डी शहरातलं जर पाहिलं असेल, अतिशय दबावाचं राजकारण या शहरामध्ये निवडणूक लागल्यापासून केलं जात आहे. निवडणूक लागल्यापासून तर नाही, परंतु सातत्याने हे सुरू आहे. परंतु आम्ही या कुठल्याही दबावाला बळी न पडता आम्ही आमच्या पक्षाचे अधिकृत उमेदवार राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात साहेब, आमच्या राज्याच्या काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीस प्रभावतीताई घोगरे, जिल्हाध्यक्ष सचिन भाऊ गुजर या सगळ्यांच्या परवानगीने आज या ठिकाणी स्वतः प्रभाताई आज हे फॉर्म आमचे भरण्यासाठी हजर आहेत. आम्ही हे या ठिकाणी सादर केलेले आहेत. मी दहशतीचा जो विषय आपल्याला सांगत होतो, अतिशय शुकशुकाट आज सगळे या ठिकाणी आज आज कसं सण आपल्या शिर्डी शहरामध्ये लोकशाहीचा उत्सव साजरा केला जात आहे, हे चित्र आज खरं म्हणजे खूप आनंद देणार आहे. पण फॉर्म भरण्याची मुदत सुरू झाली आणि कालपर्यंत शुकशुकाट म्हणजे स्मशान शांतता या ठिकाणी होती, ती आज सगळ्यांनी सहभाग घेतल्यामुळे थोडंसं त्याला ब्रेक लागलेला आहे. या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी होताना माझी शिर्डी शहरातल्या सगळ्या मतदारांना जाहीरपणे आव्हान आहे, जे सक्षमपणे काम करू शकतील, जे शिर्डी शहराच्या विकासाला चालना देण्यासाठी सहभागी होतील, अशा लोकांना आपण निवडून द्यावं, अशी मी आजच्या निमित्ताने आपल्याला विनंती करत आहे शिर्डी शहरातील मतदारांना.
काँग्रेसचे किती उमेदवार आहे?
आम्ही आज कमीत कमी या ठिकाणी बारा ते तेरा तेरा लोकांचे नगराध्यक्षाच्या पदासह उमेदवारी अर्ज दाखल केले.